Manoj Jarange Patil तसे मूळचे बीडच्या मातोरीचे, पण काही वर्षांपूर्वी ते जालन्याच्या अंबडमधील अंकुशनगरात स्थायिक झाले. जरांगे पाटलांच्या घरची परिस्थिती बेताचीच, पण समाजसेवेची आवड त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. अगदी स्वतःच्या मालकीची जमीन विकून त्यांनी मराठा आरक्षण चळवळीला बळ दिला. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी झाला. शिक्षण बारावी, जिल्हा परिषद शाळा मातोरी, जिल्हा बीड येथे घेतले. चार मुलं, पत्नी, आई वडील, तीन भाऊ असा त्यांचा परिवार आहे. त्यांच्याकडे एकूण चार एकर जमीन होती. त्यातील त्यांनी दोन एकर जमीन आरक्षण आंदोलनासाठी विकली आहे. त्यांनी दोन हजार अकराला शिवबा संघटनेची स्थापना केली. या संघटनेचा मराठवाड्यात विस्तार केला. दोन हजार चौदाला शिवबा संघटनेने छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर आरक्षणाच्या मागणीसाठी विशाल मोर्चा काढला होता. दोन हजार सोळा साली जरांगे पाटलांनी बीड येथील नगद नारायण गडावर पाचशे फूट मोठ्या भगव्या ध्वजाची उभारणी केली. या समारंभाला त्यांनी विविध संत, मठाधिपती, महंत यांना आमंत्रित केले होते. कोपर्डी प्रकरणातील आरोपींना फाशी झाली पाहिजे यासाठी देखील त्यांनी मोठे आंदोलन उभारले होते. दोन हजार एकवीसला जरांगे पाटील यांनी साष्ट पिंपळगाव येथे नव्वद दिवस ठिय्या आंदोलन केले आणि सहा दिवस उपोषण केले. विविध मागण्या मान्य झाल्या. नंतर त्यांनी नव्वदव्या दिवशी आंदोलन स्थगित केले. दोन हजार एकवीस नंतर सलग ते आंदोलन करत राहिले. दोन हजार एकवीसला गोरी गंधारी येथे मोठे आंदोलन झाले. यातून मराठा आंदोलनात शहीद झालेल्या आंदोलकांच्या वारसांना शासकीय मदत मिळवून देण्यात ते यशस्वी झाले. दोन हजार बावीसला अंबड तालुक्यातील भांबेरी येथे व दोन हजार तेवीसला त्यांनी अंबडमध्ये मोठे आंदोलन उभे केले. त्यानंतर त्यांनी पैठण फाटा येथे आरक्षणाच्या मागणीसाठी जनआक्रोश मोर्चा काढला. यात कित्येक लाख लोक सहभागी झाले, पण सरकारकडून मराठा आरक्षणासाठी कोणताच प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे त्यांनी अंतरवाली सराटी येथे बेमुदत उपोषण सुरू केले. येथे दररोज लाखोंच्या संख्येने लोक उपस्थित राहत होते व त्यांच्या बेमुदत संपाला पाठिंबा देत होते, परंतु सरकार काही त्यांच्या संपाची दखल घेत नव्हते. मग मराठा आरक्षण आणि त्यासाठी केले जाणारे आंदोलन अधिक तीव्र झाले. आरक्षणासाठी आमरण उपोषण केले जात होते. मराठा आंदोलक व मनोज जरांगे पाटील शांततेच्या मार्गाने उपोषण करत असताना त्यांच्यावर लाठीमार करण्यात आला. या घटनेनंतर मराठा समाजात आक्रोश निर्माण झाला.
त्याचे राज्यभर पडसाद उमटू लागले. अशातच मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला धारेवर धरले. मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असे त्यांनी सरकारला ठणकावून सांगितले. आणि त्यांनी मराठा समाजाला शब्द दिला होता, मी या समाजाला मायबाप मानला आहे. तुमची झालेली एकी आणि भोगलेला संघर्ष मुलगा म्हणून वायाला जाऊ देणार नाही. पण सरकारकडून त्यांना कोणतेही शिष्टमंडळ किंवा मंत्री भेटायला येत नव्हते व उपोषण जास्त दिवस चालत असल्याने त्यांची तब्येत खालावत चालली होती. अखेर सरकारचे शिष्टमंडळ व चार मंत्री चर्चेकरता उपोषणाच्या ठिकाणी पोहोचले. शिष्टमंडळ त्यांना बंद दाराआड चर्चा करण्याची विनंती करत होते, परंतु जरांगे पाटलांनी शिष्टमंडळास ठणकावून सांगितले, चर्चा ही बंद दाराआड होणार नाही, सकल मराठा समाजासमोर स्टेजवर झाली पाहिजे. हे सरकारने मान्य करून त्यांच्या मागण्या मान्य करण्याचे फक्त आश्वासन दिले. आणि मग जरांगे पाटलांनी पंधरा दिवसांनी उपोषण मागे घेतले व सरकारला एक महिन्याचा वेळ दिला व साखळी उपोषण चालूच ठेवले. आणि त्यांची मागणी मराठा समाजाला सरसकट आरक्षण आणि कुणबी जात प्रमाणपत्र मिळावे यासाठी ते आग्रही राहिले. त्यानंतर त्यांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला, जागोजागी सभा घेतल्या. सरकार खऱ्या अर्थाने कामाला लागले व शासकीय दप्तरी नोंदी शोधण्याचे काम प्रगतीपथावर चालू झाले व सरकारला चोपन्न लाख नोंदी सापडल्या. परंतु जरांगे पाटील तिथेही थांबले नाहीत. त्यांनी परत सरकारला अल्टिमेट दिला व वीस जानेवारीला जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथून निघालेला मोर्चा लाखो सकल मराठा कार्यकर्त्यांसमवेत पुणे लोणावळा मार्गे पनवेल, वाशी, मुंबई येथे पंचवीस जानेवारी रोजी पोहोचला व त्यानंतर ते सव्वीस जानेवारी रोजी Mumbai A P M C market येथून ते मुंबईकडे रवाना होणार होते. परंतु सरकारचे शिष्टमंडळ त्यांच्या संपर्कात असल्याने चर्चा सुरूच होत्या. अखेर सत्तावीस जानेवारीच्या पहाटे तीन वाजता सरकारने अध्यादेश काढून जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्या. अशा प्रकारे साडेचार महिने संघर्ष चालू होता व सकल मराठा समाजाला न्याय मिळाला. त्यानंतर सकाळी आठ वाजता मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांची भेट घेऊन त्यांना ज्यूस देऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली आणि वाशी येथील विराट मोर्चाचे सभेत रूपांतर होऊन जरांगे पाटील व मुख्यमंत्री यांनी सकल मराठा समाजाला संबोधित केले व विजयाचा गुलाल जरांगे पाटलांच्या कपाळी लावला.
त्यावेळी जरांगे पाटलांनी सभेला संबोधित करताना मुख्यमंत्र्यांना विनंती केली की या जी आरच्या बाबत जो गुलाल उधळला आहे त्या गुलालाचा शिंदे साहेब अपमान होऊ देऊ नका, एवढीच विनंती आहे. हा जी आर कायमस्वरूपी राहिला पाहिजे. आम्हाला न्याय दिला आहे, या गुलालाचा असाच सन्मान राहू द्या, अशी विनंती मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना केली. आणि खऱ्या अर्थाने सकल मराठा समाजाचा शेतकरी कुटुंबातील नेता, ज्याला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना समाजाप्रती असलेली आस्था या जोरावर त्यांनी सरकारकडून आरक्षण खेचून आणला व जरांगे पाटील आणि सकल मराठा समाजाच्या लढ्याला मोठे यश मिळाले. अशा प्रकारे पाटील जिंकले व मराठा समाजाला न्याय मिळाला. आता हा अध्यादेश कितपत टिकेल ते पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आवडली असेल तर शेअर करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. एक मराठा लाख मराठा.